आवाज येतोय का? कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, पहा या ठिकाणी थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे आपला थोडासा व्हिडिओ लेट झालेला आहे. पहा या ठिकाणी प्रश्न पहिला घेत आहोत आपण. त्यामध्ये आपल्याला पहिला जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये आवाज कमी येत होता किंवा आवाजच या ठिकाणी स्पष्ट ऐकायला येत नव्हता, म्हणून आपण हा परत लाईव्ह घेतलेला आहे. तर ठीक आहे, तर लक्ष द्या, या ठिकाणी आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. आता या ठिकाणी आपल्याला विचारले 12.1/16 दशमूल्य आहे, दशमान याचं मूल्य काढायचं आपल्याला. तर पहा ही संख्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आपल्याला दिलेली आहे. तर ही संख्या आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलेली आहे, तर हिला आपल्याला काय करायचं आहे, दशांशामध्ये कन्वर्ट करायचे. कशामध्ये करायचे? दशांशाच्या रूपामध्ये कन्वर्ट करायचे. तर पहा आपण याला कसं कन्वर्ट करू शकतो, तर याच्यासाठी हे 12 जी संख्या आहे ही पूर्ण संख्या आहे, हे आपल्या या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. 12 ही संख्या कशी आहे या ठिकाणी पूर्ण आहे. ही 12 आपल्याला पूर्ण संख्या असल्यामुळे आपण याला 12 या ठिकाणी असे लिहू शकतो. ठीक आहे, तर हे 12. त्यानंतर आपल्याला ही जी पुढील संख्या आहे म्हणजे कुठली अपूर्णांक संख्या आहे 1/16, तर आपल्याला याचं उत्तर काढून घ्यावं लागेल आपल्याला अगोदर. तर काय करणार आपण, 16च्या पाड्यात 1 आहे का? नाही. आपण काय करणार, 0 पॉईंट या ठिकाणी भाग देणार, मग इथे एक 0 येणार. इथपर्यंत आपल्या लक्षात आलंय.
ठीक आहे, तर मग पहा पहिल्याचं उत्तर आलेलं आहे 12 कमेंटमध्ये 12.0625. तर पाहूया आपण काय येते. तर पहा परत आता 16च्या पाड्यात 10 नाहीत, मग या ठिकाणी परत एक शून्य घ्यावा लागतो. इथं होता 100, 16 सखी 96 होतील या ठिकाणी, 16 85, 16 सखी 96, 6चा भाग जाईल. त्यानंतर किती उरतील 4, परत या ठिकाणी 0 आला, 16 दोन्ही 32 होईल, परत 8 उरतील, 0 घेतला, 16 85 होईल. पहा या ठिकाणी ही अपूर्ण संख्या आहे, तिचं उत्तर आहे 0.0625. त्याच्यामध्ये हे 12 ॲड करायचे, म्हणजे 12च्या पुढे या ठिकाणी दशांश देऊन आपण 0 घेऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी 0 0 दिले तरी काही अडचण नाही. त्याचं उत्तर येते 12.0625. हे ज्यांनी कमेंटमध्ये उत्तर दिले त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आता पहा या ठिकाणी प्रश्न दुसरा, तर दुसऱ्या क्वेश्चनमध्ये आपल्याला दिलेलं आहे 0.04 या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहाल. म्हणजे आपल्याला ही संख्या अपूर्णांकामध्ये न्यायची आहे. आपण 5.1 मध्ये अशा प्रकारचं गणित पाहिले आहेत. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर या संख्येला अपूर्णांकात कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला 0.04 ही संख्या आहे, त्या छेदात काही नसतो म्हणजे किती असतो 1, हे आपल्याला काल मी सांगितलं होतं. तर या ठिकाणी दशांश देऊन आता दशांश चिन्ह अंशामध्ये उजवीकडून 2 नंतर आहे, छेदातही आपण दशांश चिन्ह द्यायचं आणि उजवीकडून 2 0 या ठिकाणी दिले तर काय होईल, पॉईंट समान स्थळावर होईल आणि पॉईंट समान स्थळावर झाल्यानंतर पॉईंट निघून जातो, हे आपण या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी असं होईल. आता 100च्या पाड्यात तर 4 हे काय नाही आहेत, ठीक आहे. तर मग 4 नसतील आपल्याला काय करावं लागतात, 0 पॉईंटचाच भाग द्यावा लागतो, बरोबर आहे. 0 पॉईंटचा भाग दिल्यानंतर काय होईल, तर आपल्याला उत्तर काढायचे छेदात अंशात, म्हणजे आपण याला काय करायचं 4 1 4, 4 2 8 असं जर भाग दिला तर 2 होतील, 4 25, म्हणजे उत्तर येणार आहे आपलं 1/25. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये उत्तर या ठिकाणी पाहायला मिळेल. ठीक आहे, चला पुढील प्रश्न 3 नंबरचा आहे. तर 3 नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी छेदात अंशात एक संख्या दिलेली आहे आणि याचं अतिसंक्षिप्त रूप करा असं विचारले. तर आपण जर संख्येचा विचार केला तर अंशातील संख्या उजवीकडून 2 अंक सोडून दशांश चिन्ह आहेत आणि छेदात पण 2 अंक सोडून दशांश चिन्ह आहे. तर दशांश चिन्ह जर समान स्थळावर असेल तर दशांश निघून जातो हे आपल्याला माहिती आहे. म्हणजेच आपण लिहिणार संख्याच, ठीक आहे, संख्या दिली. आपल्याला याला अतिसंक्षिप्त रूप करायचं असेल तर आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी असं करावं लागेल की 1901 गुणिले जर 3 केला आपण तर त्याचं उत्तर येते 5703, म्हणजेच 1901 1 1901 आणि 1 3 5703, म्हणजे याचं उत्तर येते 1/3. ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. 4 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. आता हे प्रश्न तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण आपण ते प्रश्न काल 2 घेतलेले आहेत. तर पहा, तरी एकदा सांगतो, अंशातली संख्या जशाच तशी आणि छेदामध्ये 1च्या पुढे 3 शून्य आहेत, म्हणजे उजवीकडून 3 अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं. 1 2, तिसरी संख्या नाही म्हणून 0, इथं दशांश चिन्ह, इथं 0, हे आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 मध्ये उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी खूप सोपे सोपे प्रश्न आहेत, तुम्ही फक्त थोडंसं लक्ष देऊन जर केलं तर या ठिकाणी भरपूर फायदा होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. पहा 5 नंबरचा प्रश्न परत याच स्वाध्यायामधला आपण पहिला जसा प्रश्न होता तसा सेम आलेला आहे. या ठिकाणी 2 ही पूर्ण संख्या आहे, म्हणजे या ठिकाणी 2 लिहून घेऊया आपण. या ठिकाणी 9/25. तर पहा 25च्या पाड्यात 9 आहेत का? नाही आहेत. तर पहा या ठिकाणी कमेंटमध्ये उत्तर आलेले 0.023, म्हणजे क्वेश्चन नंबर टाकत चला, म्हणजे लक्षात येईल मला कोणत्या क्वेश्चनचं उत्तर आहे. चौथ्याचं उत्तर आहे, अगदी बरोबर आहे. चला पुढील काय करायचं आपल्याला, 25च्या पाड्यात 9 आहेत का? तर नाही आहेत. आपण या ठिकाणी शून्याचा या ठिकाणी भाग द्यायचा, म्हणजेच काय होईल, या ठिकाणी 0 दशांश येईल. 0 दशांश आल्याच्या नंतर या ठिकाणी 0 वाढेल. ठीक आहे, तर आता काय करणार आपण, परत 25च्या पाड्यामध्ये 90 तर संख्या नाही, पण 90च्या जवळील अंक पाहायचा, म्हणजेच काय होईल, 25 एक 25, 25 त्रिक 75 होईल, 25 त्रिक 75. त्याच्यातून 75 वजा जर केले तर आपण 15 उरतात. परत 25च्या पाड्यात 15 नाही येत, मग या ठिकाणी परत एक 0 घेऊया आणि 25 सकळ या ठिकाणी 150 होतील. याला उत्तर 0.36. हे आपल्याला कशात ॲड करायचे, ह्या दोन पूर्ण संख्येमध्ये. आता हे 2 आहेत, 2च्या पुढे आपण दशांश चिन्ह देऊन 0 जर घेतलं तर याची किंमत बदलत नसते, हे आपल्याला या ठिकाणी माहिती असायला हवं. तर पहा आता यामध्ये मिळूया आपण 0.36 प्लस या ठिकाणी 6 3.2, पहा 2.36 हे उत्तर आलेलं आपलं ऑप्शन क्रमांक 3. कमेंटमध्ये ऑप्शन क्रमांक 3 अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. पहा या ठिकाणी 6 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला दिलेलं आहे की या ठिकाणी एक पदावली दिलेली आहे आणि याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी शोधा असं विचारलेलं आहे. ठीक आहे, पदावली जर आपल्याला सोडवायची असेल तर आपल्याला कंचे भागू बेव हे पाठ असायला हवे. कंचे भागू बेव, ठीक आहे. कंस तर या ठिकाणी नाही, भागाकार नाही, गुणाकार नाही, बेरीज आहे. ठीक आहे. आपण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की 2.75 ही संख्या प्लस आहे, म्हणजे कुठलं चिन्ह नाही म्हणजे ती प्लस संख्या असते. आणि या ठिकाणी ही प्लस संख्या आहे, म्हणजे ज्या प्लस प्लस संख्या आहेत त्या आपण एकदा त्यांची बेरीज करून घेऊया, म्हणजे या दोघांची. ठीक आहे. काय होईल, 2.75 अधिक 4.75, 10 5 आणि 5 10 0, हातचा 1, 7 2 14 आणि हा 1 15, परत हातचा 1 येईल, दशांश चिन्ह जशास तसे, 2 4 6 आणि हातचा 1 7. हा याचं उत्तर आलेले 7.50 म्हणजे 7.5. आता हे 7.5 जे आहे, आता इथे एक संख्या आहे बघा, ही वजा 1.25, या ठिकाणी नंतर राहिलेली दुसरी संख्या आहे वजा 3.80. तर पहा जे उत्तर आलेले आहे त्याच्यामधून आपल्याला एकदा 1.25 ही एकदा संख्या वजा करायची आणि एक परत आलेल्या उत्तरातून 3.80 ही एक संख्या वजा करायची. जर तसं करण्याच्या ऐवजी जर आपण ह्या दोघांची बघा वजा वजा अधिक होत असते, यांची जर बेरीज केली तर काय होईल, 10 0 हातचा 1, 3 आणि 1 4 आणि 5, 5.05 येईल. आणि हे जर याच्यातून वजा केले तर आपलं उत्तर फायनली आपल्याला उत्तर मिळणार आहे. ठीक आहे. काय येते पाहूया आपण. 0.5. पहा या ठिकाणी 10 मधून 5 गेले, या ठिकाणी 5 राहतील, या ठिकाणी 4. पहा या ठिकाणी तुम्हाला वजाबाकी येणं आवश्यक आहे, तुम्ही नवोदयला बसले याचा अर्थ मी सांगत नाही की एक इकडून आला याकडला एक इकडे घेतला, हे एवढं बेसिक या ठिकाणी सांगत नाही. दशांश चिन्ह जशाच तसं. पहा या ठिकाणी 7 मधून 5 गेले, 2 उरतील. आपलं उत्तर या ठिकाणी 2.45 हे उत्तर आले. पहा या ठिकाणी पण आपल्याला दशांशामध्ये या ठिकाणी उत्तर दिलेलं नाही, उत्तर दिलेले आपलं पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्येमध्ये, त्याच्यामध्ये दिले पूर्णांकयुक्त अपूर्णांक. हे काय आहे, 2.9/20 असं आहे. हे 2.9/10 आणि हे 1.9/10, 5.9/10, 9/20 असं आहे हे. आता याचं उत्तर आपण काढूया. पहा हे 2 पूर्णांक आहेत, म्हणजे 2 ही पूर्ण संख्या आहे, म्हणजे ऑप्शन 1 आणि 2 पैकी उत्तर येईल आपलं, 3 आणि 4 तर येणार नाही. आता 2 पूर्णांक पुढं काय येते बघूया. हे जे 0.45 उरतात याला अपूर्णांकात नेण्यासाठी आपण छेदात काही नाही म्हणजे 1 असतो, हे आपण या आधी पाहिलेलं आहे. तर 1 आणि या ठिकाणी दशांश चिन्ह समान स्थळावर केले, या ठिकाणी उत्तर येईल 45, छेदात येईल 100.
आता या ठिकाणी 5 9 45 होईल, 5 2 10 होईल, 0ला 0 होईल, तर 9/20 या ठिकाणी काय राहिलं, 9/20 राहील. आणि या ठिकाणी 2.9/20 ऑप्शन क्रमांक 1 उत्तर आपल्या या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, तर पाय जर तुम्ही प्रश्न व्यवस्थित समजून घेतला तर उत्तर काढणं खूप सोपं जाईल. तर प्रश्न क्रमांक या ठिकाणी 7 नंबरकडे वळायचं आपल्याला. प्रश्न क्रमांक 7 पाहूया. प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्यामध्ये आपल्याला दशमान सममूल्य आहे असं विचारलंय, म्हणजे आपल्याला त्याला सोडवायचं, आपल्याला काय करायचंय, सोडवून घ्यायचंय. तर पहा इथं आपल्याला याचा छेद 2 आहे, इथं 8 आहे आणि इथं 16 आहे. आपण छेद समान करून या ठिकाणी आपण याची बेरीज करू शकतो. ठीक आहे, तसंच सोपं जाईल. किंवा मग डायरेक्ट आपण समजा हे 1/2 याला जर आपण दशांशामध्ये जर रूपांतरित करून घेतलं, यालाही दशांशामध्ये घेतलं, यालाही दशांशामध्ये घेतलं तरी उत्तर येऊन जाईल आपलं. तर ठीक आहे, आपल्याला जसं सोपं जाईल तसं आपण करायचं. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला छेद समान करूनच आपण घेऊया. ठीक आहे, पहा 1/2 तर सगळ्यात मोठा छेद किती इथं 16 आहे, म्हणजे 2चा छेद 16 होतो, 8चा पण होतो, म्हणजे याला 8ने जर म्हणलं तर 16 होईल, अंशाला 8ने गुणलं. ठीक आहे, दुसरी या ठिकाणी 3/8 आहे, 8 2 16 होईल, अंशालाही 2 ने गुणा, अधिक 7/16 जशास तसे. ठीक आहे, इथपर्यंत झालं. परत 8 1 8 होईल, 8 2 16 अधिक, त्यानंतर 3 2 6 होईल, त्यानंतर 8 2 16, परत 7ला 7 16ला. या ठिकाणी छेद समान झालाय, बरोबर आहे. छेद समान झाल्याच्या नंतर काय होत असते, अंशाची बेरीज होत असते. तर या ठिकाणी बघा 6 आणि हे 8 14 होतील आणि हे 7 21, म्हणजे या ठिकाणी उत्तर काय आलं आपलं 21/16 आलं. ठीक आहे, परंतु बघा या ठिकाणी 21/16 आपल्याला ऑप्शनमध्ये उत्तर दिसतंय का, नाही दिसत, कारण या ठिकाणी दशांशामध्ये उत्तर दिलेलं आहे आपल्याला. कशामध्ये दिलेलं आहे, दशांशामध्ये. आपण काय करायचं मग आता याला दशांशामध्ये घेऊन जाऊया आपण. पहा या ठिकाणी 16 1 16, 16 1 16, 1चा तो भाग जातो 1 दशांश, कारण या ठिकाणी जर 16 गेले तर इथं 5 उरतात. ठीक आहे, आता 1 दशांश असं या ठिकाणी जर ऑप्शनचा जर विचार केला तर आपलं एक उत्तर येते, म्हणजे आपल्याला हे गणित पुढे सोडवायची गरज नाही, परंतु आपण याचं पुढेही सोडून घेऊया. आता इथं 5 उरले, भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह घेतलं, इथं आला 1 0, हा 16 त्रिक किती 48, परत किती उरतील 2, परत 0 आला, परत म्हणा 16 1 16, किती उरतील 16 गेल्यावर 4 उरतील, परत या ठिकाणी 0 आला, पुन्हा म्हणा 16 दोन्ही 32, या ठिकाणी किती उरतील 8, पुन्हा 0 आला, 16 पंचे 80. तर पहा उत्तर आलेले आहे. तर आपल्याला जर परीक्षेत वेळ वाचवायचा असेल तर आपण या ठिकाणी थोडंसं आपल्याला सतर्क राहून आपण असाही विचार करतो की एक दशांश चिन्ह आलं, याचा अर्थ एक दशांश चिन्ह असणारा ऑप्शन एकच आहे, असं पण याचं उत्तर आपण काढू शकतो. काय आपल्या चॅनलवर तुम्हाला दररोज संध्याकाळी 8 वाजता scolaship, नवोदय किंवा NMS यामधील कुठलाही एक स्वाध्याय दररोज 8 वाजता आपल्या चॅनलवर सोडून दिला जातो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक एक लाईक करा. ठीक आहे, चला तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.